हम सब, हम सब, हम सब, भारतीय संविधान जिंदाबाद, अमित शाह मुर्दाबाद.
लोक बौद्ध आहेत. तिथे शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतो की समजा शाहू आंबेडकरी कार्यकर्त्यांचे मध्ये तुम्ही जे सामील झालात
त्यांना तसं पाहिजे तसं.
आणि दाखवून दिलं की आम्ही बाबासाहेबांना मानणारे लोक. आंबेडकरी जनतेचा हा निदर्शनांचा निषेध निदर्शनांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जे आक्षेपार्ह आणि अवमानकारक असं वक्तव्य केलं, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलो. त्याचबरोबर परभणीमध्ये दलित वस्त्यांच्यावर ज्या पद्धतीनं शासनानं दमन केलेलं आहे आणि त्या दमनामुळे आणि मारहाणीमुळे अगदी पोलीस कस्टडीमध्ये आणि न्यायालयीन कस्टडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा LLBचा तिसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आणि तरुण, त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्या मृत्यूला कारणीभूत जे लोक आहेत, जे पोलीस अधिकारी आहेत, जे पोलीस आहेत, त्यांच्यावरती IPC 302 प्रमाणे गुन्हा दाखल केला पाहिजे ही मागणी करतो.